नमस्कार मित्रांनो, मी namdev nagare. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बांधकाम कामगारांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती म्हणजेच स्कॉलरशिपची योजना राबविण्यात येते. ही शिष्यवृत्ती योजनेचा लाभ पाल्यांना पहिली ते पदवीपर्यंत याचा लाभ दिला जातो मित्रांनो. तर या योजनेकरिता आधी आपण ऑफिशियली वेबसाईटवरती जाऊन हे फॉर्म भरत होतो, पण आता ही प्रोसेस बदललेली आहे. तर हा स्कॉलरशिपचा फॉर्म कशा तऱ्हेने भरायचा आणि कोणत्या ठिकाणी अर्ज करायचा, यासाठी लागणारे कोणकोणते कागदपत्रे आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, पाहूया ती संपूर्ण प्रोसेस. तत्पूर्वी मित्रांनो, या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट्स व इतर आवश्यक माहिती तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील मित्रांनो. तर मित्रांनो, 2025 पासून आपल्याला स्कॉलरशिपचा फॉर्म तालुका सुविधा केंद्रावर जाऊन भरावे लागणार आहे. इतरत्र कोणत्याही ठिकाणी हा फॉर्म भरून मिळणार नाही, तर तालुका स्तरीच हा फॉर्म भरून आपल्याला मिळेल. जर का आपणास तालुका सुविधा केंद्राची माहिती नसेल तर मित्रांनो, बांधकाम कामगारांच्या ऑफिशियली वेब पेजवरती जाऊन ही माहिती मिळवू शकतो. तर ते कसे ते मी प्रोसेस दाखवतो, हे पहा. या ऑफिशियली पेजवरती आल्यानंतर आपणास या 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर खालच्या साईडला तुम्ही स्क्रोल करा, येथे खाली बघू शकता संपर्क, तर या संपर्क याच्यावरती क्लिक करून घ्या. त्यानंतर पुन्हा एकदा खाली स्क्रोल करा. खाली स्क्रोल केल्यानंतर येथे आपण पाहू शकता तालुका कामगार सुविधा केंद्राचा पत्ता आणि प्रभारी संपर्क तपशील. येथून तुम्ही डाउनलोड करून घ्या. डाउनलोड करून घेतल्यानंतर तालुका स्तरीय केंद्र कोणत्या ठिकाणी आहे आणि त्याचे पूर्ण ॲड्रेस, त्यांचे फोन नंबर आणि ते कर्मचाऱ्यांचे नाव संपूर्ण येथे माहिती तुम्हाला दर्शवले जाईल. त्या ठिकाणी तुम्ही जाऊन हे फॉर्म भरू शकता. तालुकास्तरीय या ठिकाणी जात असताना आपल्याला काही कागदपत्रांची आवश्यकता लागणार आहे मित्रांनो. त्याकरिता आपल्याकडे ही कागदपत्रे लागणार आहेत. बांधकाम कामगारांच्या पाल्यांच्या शैक्षणिक योजनेकरिता लागणारे कागदपत्र. 1 नंबरला असेल बांधकाम कामगारांचे रिन्यू केलेली पावती किंवा नोंदणी केलेली 1 रुपयाची पावती. 2 नंबर पाल्याचे बोनाफाईड प्रमाणपत्र. 3 नंबर असेल पाल्याचे आधार कार्ड आणि चौथा आहे उपस्थित असल्याचा दाखला, म्हणजे तुमच्या शाळेचे पाल्याचे दाखले, मार्कशीट वगैरे जे असेल ते. त्यानंतर पाचवा आहे रेशन कार्ड. वरील इत्यादी कागदपत्रे तुम्हाला एकत्रित लागणार आहेत.
याचे टीप महत्त्वाची सांगण्यात आलेली आहे. ही सगळी ओरिजिनल कागदपत्रे तुम्हाला सोबत ठेवायची आहे. मित्रांनो, तालुकास्तरीय या ठिकाणी जात असताना आपल्याला ही कागदपत्रांची आवश्यकता लागणार आहे, त्याकरिता आपल्याकडे ही कागदपत्रे लागणार आहेत. तर ही सगळी कागदपत्रे आपल्याजवळ असायला हवे आणि मित्रांनो, ही सगळी कागदपत्रे आपल्याजवळ ओरिजिनल सोबत ठेवायची आहे, कारण त्या तालुका सुविधा केंद्रात तुम्हाला कर्मचाऱ्यांना दाखवण्याकरिता हे ओरिजिनल कागदपत्रेच त्यांना लागणार आहेत. शक्य असेल ते सर्व ओरिजिनल कागदपत्रे तुम्ही जात असताना तुमच्या जवळ सोबत ठेवा. आणि महत्त्वाचे सांगायचे म्हणजे तुम्ही रजिस्टर केलेला जो मोबाईल नंबर क्रमांक आहे तो मोबाईल नंबर क्रमांक तुमच्या जवळ सोबत ठेवायचा आहे, कारण तिथे गेल्यानंतर तुम्हाला फॉर्म भरत असताना तुम्हाला OTPची गरज लागेल, त्याकरिता तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबरच जवळ ठेवायचा आहे. मित्रांनो, सगळी कागदपत्रे तुम्ही तालुका सुविधा केंद्रात घेऊन गेल्यावर तेथील अधिकाऱ्यांकडून सर्व कागदपत्रे हे चेक करून घेतले जाईल. सर्व कागदपत्रे बरोबर असले तर त्यानंतर तुम्हाला एक टोकन नंबर दिला जाईल. तो टोकन नंबर घेऊन त्या ठिकाणी असलेल्या फॉर्म भरणाऱ्या ऑपरेटरकडे फॉर्म सबमिट करून घ्यायचं आहे. अशा तऱ्हेने तुमचं फॉर्म भरत असताना लॉग इन केलं जाईल आणि तुमच्या मोबाईल नंबरवरती एक SMS पाठवण्यात येईल. त्या SMS मध्ये आलेला OTP क्रमांक तुम्हाला फॉर्म भरत असलेल्या ऑपरेटरला सांगायचे आहे. अशा प्रकारे तुमचा संपूर्ण फॉर्म तेथे भरण्यात येईल. फॉर्म भरून झाल्यावर तुमचा एक फोटो घेण्यात येईल, तसेच तुम्हाला अंगठ्याचा ठसा देखील या ठिकाणी द्यावा लागणार आहे. या सर्व प्रोसेस नंतर तुमचा पाल्यांचा स्कॉलरशिपचा फॉर्म व्यवस्थितरित्या सबमिट करण्यात येईल. मित्रांनो, तर या फॉर्म सबमिट केल्याच्या तारखेपासून जवळपास एक महिन्याचा कालावधी लागेल. त्यानंतर आपण दिलेल्या म्हणजेच रजिस्टर मोबाईल नंबरवरती बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत एक SMS पाठवण्यात येईल. यामध्ये पाल्याचा स्कॉलरशिपचा फॉर्म भरल्याचे माहिती असेल. जर का तसे कन्फर्म SMS जर तुम्हाला आले नाही तर आपण स्वतः देखील आपल्या मोबाईलवरून देखील आपण हे पाहू शकतो, आपण भरलेला फॉर्म अप्रूव्हल झाला आहे किंवा नाही. तर मित्रांनो, हे पहा कसं चेक करायचं मी तुम्हाला सांगतो. या ऑफिशियली पेजवरती आल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता चौथा जो ऑप्शन आहे बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन, तर याच्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. याच्यावरती क्लिक करून घेतल्यानंतर तुमचा आधार नंबर टाकायचा आणि करंटली युज्ड मोबाईल नंबर म्हणजे तुमचा मोबाईल नंबर टाकून इथे प्रोसीड टू फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. जसे OTP वगैरे सांगेल ते प्रोसेसनुसार तुम्ही इथे जाऊन ते स्टेटस बघू शकता तुमचे स्कॉलरशिपचा फॉर्मबद्दल. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओत बांधकाम कामगार पाल्याचा स्कॉलरशिपचा फॉर्म कशा प्रकारे भरायचा ते संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. हा व्हिडिओला एक लाईक नक्की करा मित्रांनो, तुमच्या इतरही नातेवाईक मित्रमंडळींना नक्की शेअर करा.
त्यांनाही ही महत्त्वाची माहिती मिळून जाईल. आणि जे कोणी नवीन मित्रमंडळी आले असतील, माता भगिनी असतील, त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. तर भेटूया पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.